पंधरा रुपये, सोळा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा सतरा रुपये, अठरा रुपये, उन्नीस रुपये, उन्नीस रुपये, बीस रुपये, इक्कीस रुपये, बाईस रुपये, तेईस रुपये, तेईस तेईस रुपये, चौबीस चौबीस, तीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तीस बत्तीस पैंतीस रुपये, तीस सैंतीस रुपये, अड़तीस रुपये, चालीस रुपये, एक चालीस रुपये, बेचालीस रुपये, त्रेचालीस रुपये, चौवालीस रुपये, पैंतालीस रुपये, पैंतालीस लीजिए. चला आगे बोला पचास रुपये, इक्यावन, बावन, तिरपन, चौवन, पचपन, पचपन, छप्पन, सत्तावन, अट्ठावन, एकसठ, साठ, इकसठ, बासष्ट, बासष्ट, तिरसठ, चौसष्ट, पैंसठ, एकसठ, छसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर, सत्तर मारे इसके. चला आगे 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 बोलेगा. इक्याहत्तर बाय इकहत्तर, बहत्तर बाय बहत्तर बाय तिहत्तर बाय चौहत्तर बाय पचहत्तर बाय पंच्याहत्तर बाय छिहत्तर बाय सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर बाय अस्सी, अस्सी, अस्सी रुपये, इक्यासी रुपये, इक्यासी, बयासी रुपये, तिरासी रुपये, चौरासी रुपये, पचासी रुपये, पचासी, छियासी रुपये, अस्सी, छियासी म्हणजे यस. बोलो नब्बे, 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 इक्यानवे रुपये, सौ रुपये, एक सौ एक रुपये, एक सौ दो, एक सौ तीन, एक सौ चार, एक सौ पाँच, एक सौ दस रुपये, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ बारह, एक सौ तेरह रुपये, एक सौ तेरह रुपये, एक सौ तेरह मान बोलो. माल देख के, माल देख के बाबा, हाँ, माल मेरे बोलने का.
हाँ, माल देख के बोलने, माल
ये बोलो एक चालीस रुपये, एक चालीस रुपये, पैंतालीस रुपये, छह चालीस रुपये, एक चालीस, सत्तर चालीस रुपये, एक पचास, पचास रुपये, इक्यावन रुपये, बावन, बावन रुपये, तिरपन रुपये, चौवन रुपये, पचपन, पचपन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन रुपये, सत्तावन मार सचिन. आगे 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 बोलो क्या करना.
सचिन तेंदुलकर, चल भाई. चौबीस जाली, चौबीस जाली,
चल चल आगे आगे चल आगे. हाँ हाँ हाँ
ये चौबीस जाली,
बोले साठ रुपये, एकसठ, बासष्ट रुपये, पैंसठ, छेसष्ट, सत्तर, सत्तर, इकहत्तर रुपये, बहत्तर रुपये, तिहत्तर रुपये, चौहत्तर रुपये, पचहत्तर रुपये, छिहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, अस्सी, अस्सी रुपये, अस्सी, अस्सी मारी सचिन. आगे कितना रे बाबा?
चार जाली,
ये बोलेगा, बोले इक्यासी रुपये, इक्यासी रुपये, बयासी रुपये, तिरासी, चौरासी, पचासी रुपये, अट्ठासी, छियासी रुपये, सत्यासी रुपये, अट्ठासी रुपये, नब्बे, नब्बे, नब्बे रुपये, नब्बे, नब्बे रुपये, नब्बे मान जी एस. ये कितना है बाबा?
एक जाली खड्डा है,
ये फटाका देख उसका. बोलो इधर, ये बोलो बाबा इधर, बोलो इधर, बोलो सौ, सौ रुपये, एक सौ एक रुपये, एक सौ दो रुपये, एक सौ पाँच रुपये, एक सौ छह रुपये, एक सौ दस रुपये, एक सौ ग्यारह, एक सौ बारह, एक सौ पंद्रह, एक सौ बीस, एक सौ इक्कीस, एक सौ बाईस, एक सौ पच्चीस, एक सौ छब्बीस, एक सौ सत्ताईस, एक सौ अट्ठाईस, एक सौ पचास रुपये, एक सौ इक्यावन रुपये, एक सौ इक्यावन मान यस. बोलो सात रुपये, आठ रुपये, नौ रुपये, दस रुपये, ग्यारह रुपये, एक ग्यारह, ग्यारह रुपये मान दीपक. ये बोलो कोई
सत्तावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे.
बोलो दो रुपये, तीन रुपये.
ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब साईज आणि क्वालिटी पाहू शकता. ऐंशी रुपये किलो. नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब पाहू शकता, साईज. एकशे एक्कावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. एकशे एक्कावन्न रुपये किलो. डाळिंब साईज पाहू शकता, क्वालिटी. एकशे तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. शहाऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब साईज आणि क्वालिटी पाहू शकता. शहाऐंशी रुपये किलो. सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. डाळिंब पाहू शकता. साईज पाहू शकता. पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा आवक खूप कमी प्रमाणात जाणवते आज. मिक्स कांदा बदला पंधरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा सत्तर रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा पाहू शकता. गोल्टा कांदा अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, अठ्ठावीस रुपये किलो. कांदा पाहू शकता, तीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला, तीस रुपये किलो. कांदा पाहू शकता, एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. मोठा कांदा सत्तावीस रुपये ते तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. गोल्टा कांदा, मीडियम कांदा बावीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि चिंगळी कांदा सोळा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि बदला कांदा सरासरी पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे.